नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, जयश्री होम किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पालकाचे भजे. चला मग बनवायला सुरुवात करूया. मी ही पालक घेतलेली आहे, स्वच्छ निवडून आणि धुवून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण याला बारीक चिरून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आपण बारीक चिरून घेतलेली आहे पालक. यामध्ये आपण जिन्नस मिक्स करूया. ओवा, जिरे, हळदी पावडर आणि मी बारीक चिरून एक कांदा घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि चवीनुसार मीठ, एक वाटी तांदळाचं पीठ, पीठ कमी जास्त लागू शकते, आणि थोडं बेसन पीठ अर्धी वाटी, आणि जाडसर वाटण करून घेतलं होतं ते घालणार आहोत आपण. हे बघा, जाडसर असं वाटण केलेलं आहे, ते घालणार आहोत आपण. सर्व जिन्नस आपण एकत्र मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. यामध्ये हलकंसं पाणी घालून याचा गोळा तयार करणार आहोत आपण भज्यासाठी. हे बघा, आपलं पीठ अशा प्रकारे भज्यासाठी तयार आहे. यामध्ये एक वाटी कोथिंबीर घालणार आहोत आपण. मी एक वाटी कोथिंबीर घातलेली आहे याच्यामध्ये. हे बघा, अशा प्रकारे मी पीठ मळून घेतलेलं आहे. भजे कुरकुरीत होण्यासाठी असंच पीठ लागते, जास्त पातळ पीठ लागत नाहीये. हे बघा, मला एक वाटी बेसन पीठ आणि एक वाटी तांदळाचं पीठ लागलेलं आहे. तुम्ही बघू शकता, आपले हे पीठ तयार आहे भजे करण्यासाठी.
गरम.
मी सारखा उजीर पडायला. हे बघा, अशाच प्रकारे आपल्याला सगळे भजी तळून घ्यायचे इथं. बघा किती कुरकुरीत झालेले आहेत. अशाच प्रकारे आपण सगळे भजी तळून घेणार आहोत. कुरकुरीत पालक भजी आपली तयार आहेत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपली भजी झालेली आहेत. कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. हे बघा, तुम्हाला आवाजावरून कळत असेल किती कुरकुरीत झालेली आहे. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनलला प्रेस करा, बेल आयकॉनला प्रेस करा. कशी वाटली माझी कुरकुरीत पालक भजी कमेंट करून सांगायला विसरू नका. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. चवीला अप्रतिम लागतात आणि एकदम कुरकुरीत झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. कशी वाटली माझी कुरकुरीत पालक भजी कमेंट करून सांगायला विसरू नका. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. चवीला अप्रतिम लागतात आणि एकदम कुरकुरीत झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा.